नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हरित क्रांतीनंतर रासायनिक खते व कीटक बुरशीनाशकांचा बेसुमार वापर केल्यानं कॅन्सरचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी उत्पादन खर्च कमी करून नैसर्गिक शेतीवर भर द्यावा, असे आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनळ्ळी यांनी केले. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं होम मैदानावर भरवण्यात आलेल्या सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन किरनळ्ळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे होते. यावेळी व्यासपीठावर श्री सिद्धेश्वर यात्रा समितीचे प्रमुख महादेव चाकोते, सिद्धेश्वर देवस्थानचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर बोमणी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे, उपविभागीय कृषी अधिकारी नंदकुमार पाचकुडवे उपस्थित होते. प्रास्ताविकात सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी प्रदर्शनात सहभागी झालेल्या विविध घटकांबद्दल सविस्तर माहिती दिली. किरनळ्ळी म्हणाले, राज्यात 80%हून अधिक शेतकरी अल्प व अत्यल्प भूधारक आहेत. या शेतकऱ्यांना पाणी, वीज, मजूर व उत्पादित मालाला योग्य बाजारभाव मिळण्याच्या समस्या आहेत. या शेतकऱ्यांच्या आर्थिक स्तर उंचावण्यासाठी केंद्र व राज्य शासनाने अनेक योजना आखल्या गेल्या आहेत. आत्माच्या माध्यमातून 20 ते 25 शेतकऱ्यांचा गट स्थापन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमीत कमी कसे करता येईल याच्या शासन स्तरावर प्रयत्न आहेत. केंद्र व राज्य शासनाच्या कृषी अवजारांवर 60 ते 80% अनुदान आहे. ड्रोनसारखे नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. हरितक्रांतीनंतर रासायनिक खतांचा अधिक वापर केल्यानं पंजाबसारखे राज्यात कॅन्सरचे रुग्ण वाढले. राज्य शासनाने नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती योजना आणली आहे. उपलब्ध संसाधनातून शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करून उत्पादन वाढवण्यावर भर द्यावा, असे आवाहन करून राज्यात 25 लाख शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रवृत्त करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.